आपली अ, शेतमजूर स- शेतकरी अ, हक्क आपलं यात्रा सुरू आहे. आज तुम्ही नांदेड जिल्ह्यात आला, काय सांगाल?
आज नांदेड आहे, उद्या सोलापूर आहे, हिंगोली, गोंदिया, भंडारा आणि यवतमाळ हे झालेले आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे. लोकांच्या लुटीचं तंत्र आम्ही लोकांना सांगतो, कसं लुटल्या जातं. तर अकरा टक्के आयात कर कापसावर कमी केल्यामुळं किती लाख गाठी आमच्या देशात येऊन पडणार, त्याचे परिणाम शेतकऱ्यावर कसे होईल. आज चौतीसशे रुपये सोयाबीनचे भाव आहे, पंधरा दिवसांना सोयाबीन हाती येईल तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भावानं किती सोयाबीन खरेदी करणार, किती खरेदी केंद्र तुम्ही उभे करणार आहे? काही ताळमेळ नाही. काल मी पणन मंत्री पणन सचिवाशी बोललो तो म्हणे अजून काही त्याचं आमचं आखणीच झाली नाही. त्या माझ्या शेतकऱ्याला तुम्ही काय मराच्या दारावर सोडणार आहे? एका इकडे नैसर्गिक आपत्तीनं शेतकरी मरतो आहे, चौफेर आम्ही पाहतोय कुठलेही पंचनामे नाही, काही नाही, कुठलीही मदत नाही, त्याबाबत कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय अजूनपर्यंत काढलेला नाही. आणि मग असा वा वाऱ्यावर सोडून चालणार नाही. आम्ही सांगितलं का सोयाबीनचं खरेदी केंद्र, कारण आत्ता पहिल्यांदा आमचं सोयाबीन हाती येतं, दिवाळीच्या आत ते हाती येईल. दिवाळीच्या आत किती केंद्र सुरू करणार प्रत्येक जिल्ह्यात, किती सोयाबीन खरेदी करणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं नाही तर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आणि कलेक्टरच्या घरावर आम्ही सोयाबीनचं कुटार घेऊन जाऊ, आम्ही ते सगळा बंदोबस्त करू. आणि कर्जमुक्तीच्या बाबतीत आणि हमी भाव, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमधून, याच्यासाठी अठ्ठावीस तारखेला नागपूरला बुट्टेबोरीला लाखो शेतकरी एकत्र होऊन आंदोलन करणार.
काम
इथला स्थानिकचा एक प्रश्न आहे, विद्युत प्रकल्पाचा या सगळ्या गावकऱ्यांचा विरोध आहे.
पगारवाढ काही
सहस्त्रकुंडाच्या बाबतीत मी मगा बोललो का तुम्ही एवढी जर नद अशी सवान असेल, तुम्ही नद पाहिली असेल, ते आत्ताच आम्ही पाहतोय शेतीला टेकलेली आहे आणि त्याचं थोडं जरी पाणी आलं तर त्या आजूबाजूनं किमान एक एक किलोमीटरचा त्याचा परिणाम त्याच्यावर होतं. त्या बाबतीत सगळ्या गोष्टी, एकतर काय आहे कायदा काय आहे, दोन हजार तेराचा कायदा असा म्हणतं, पुनर्वसन भूसंपादन पुनर्वसन कायदा असा म्हणतं का सत्तर टक्के सहमतीशिवाय कुठलाही सार्वजनिक प्रकल्प तुम्हाला सुरू करता येणार नाही. मग त्याचं तुम्ही निकष पाळणार का नाही पाळणार, या सगळ्या संदर्भात कसा प्रकल्प होणार आहे, किती पाणी थांबणार आहे, त्याचं काय खोलीकरण करणार का नदीचं, या सगळ्या संदर्भात तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे. आणि हे जर देत नसल आणि जर प्रकल्प सुरू केला तर त्या प्रकल्पातलं जमीन तर सोडा, खळाय उचलू देणार नाही आम्ही.
हो, आपण म्हणता ही लढाई जातीची नाही पैशाची आहे. मात्र आपण जर राज्यात बघितलं तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून जातीभेद पाहायला मिळतो, सामाजिक सलोखा जे जे ग्रामीण भागात बिघडलेला पाहायला मिळतो.
मला वाटते लोकांना आवाहन करायचं आहे का प्रत्येकानं जातीच्या मेळाव्यात जा, जातीच्या प्रश्नासाठी तुम्ही लढा, पण गावागावात भानगडी उभे करू नका.
नेत्यांना आपली पोळी शेकवायची असेल तर त्याच्या मागं आपलं बलिदान गेलं नाही पाहिजे. पहिले शेतकरी आमचा हिंदू मुसलमानमध्ये मेला, आता जाती जाती मेलेमध्ये मेला, तर शेतकरी म्हणून लढणार कधी आम्ही? आम्हाला शेतकरी म्हणून लढता आलं पाहिजे. आरक्षणानं सगळेच प्रश्न मिटणार नाही, फक्त नोकरी किंवा शिक्षणाबाबत आम्ही राहू. पण माझं असं मत आहे का एका गावात जास्तीत जास्त आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये दहा पंधरा पोरं नोकरीवर लागले असेल, पण माझ्या शेतीमाला जर पंधरा ते वीस हजार रुपये भाव भेटला कापसाले, सोयाबीनला भाव भेटला, तर अख्खं गाव सुखी होण्याची ताकद आहे. शेतीच्या प्रश्नामध्ये खऱ्या अर्थानं अर्थकारण दबलेलं आहे आणि ते अर्थकारणापासूनच दूर राहावं असे सरकारचे नेहमीचे षडयंत्र असते.
हो, खरं तर तुम्ही सत्तेचा भाग राहिलात, मात्र आता शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरलात, केस वाढलेत, दाढी वाढलेत, ॲक्शन मोडमध्ये दिसतात.
केस वाढले आणि दाढी वाढल्यानं ॲक्शन मोडमध्ये येते असं काही नाही आहे. कारण आमचा शेतकरी रोज मरतं, दहा ते पंधरा शेतकऱ्याच्या रोज आत्महत्या होतंय, ह्या काही लहान गोष्ट नाही आहे. तुमच्या परभणीतला सती सचिन जाधव चौतीस वर्षाचा मरण पावला, त्याच्या पत्नीनं आत्महत्या केली. काल दोन आत्महत्या आमच्या कानावर आल्या. एक दीपक ठाकूर म्हणून मेला, महाजन म्हणून आता आत्महत्या केली. तरुण पोरं मरत असेल तर ॲक्शनमध्ये येऊच ना, ॲक्शन मोडमध्ये आम्ही येणारच आहोत, त्याच्यानंतर काही विषय नाही आहे.
भाऊ अं, भाऊ तुम्ही आताच म्हणाले की सतरा हजार अमेरिकेतून आयात केले जाते कापसाला.
सतरा हजार रुपये क्विंटलच्या भावानं अमेरिकेतला कापूस खरेदी केला आणि आमचा कापूस जर सहा ते सात हजार रुपये भावानं विकत घेतला जात असेल तर हे मोठ्या प्रकारची गंभीर बाब आहे. आम्हाला पंधरा हजार रुपये भाव द्या आमच्या कापसाले. अकरा हजार भावाची शिफारस केलीच ना, मग केंद्रानं आठ हजार एकशे दहा रुपये का जाहीर केले? पंधरा टक्क्यानं अकरा हजार भेटायला पाहिजे आणि पंधरा टक्क्याच्या नफ्यानं कोणी जगतं हो या देशात? कोण जगतंय?
भाऊ, हिंदी हिंदी प्रश्न आहे याच्यामध्ये. जलविद्युत.